शेतकरी मित्रांनो, दशरथ घास आहे हा आणि शेळी पालन म्हटलं की आपण शेळ्यांसाठी हिरवा चारा करत असतो. बघू शकताय तुम्ही, पूर्ण बुडापासून ते पूर्ण वरपर्यंत याला पूर्ण असा पालाच आहे आणि खूप खूप असा न्यूट्रिशन व्हॅल्यू असणारा हा दशरथ घास आहे. याची हाईट तुम्ही बघू शकताय, जवळजवळ 4-5 फूट याची हाईट झालेली आहे आणि अप्रतिम असा सुंदर असा हा दशरथ घासाचा प्लॉट आपल्याला इथं बघायला मिळत असन. त्याचबरोबर शेळीपालन म्हटलं की शेतकरी मित्रांनो, आपण विविध प्रकारचे चारा करत असतो. इथं बघू शकता, व्हिवन जातीची तुती पण आपण लागवड केलेली आहे. पूर्ण बांधाच्या कडेने जे आहे ते आपल्याला पूर्णपणे अशी सुबाबळ दिसत असेल. बघू शकताय कशा पद्धतीची सुबाबळ आलेली आहे आणि शेळ्या ह्या झाडपाला खाणाऱ्या बकऱ्या आहेत.